नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कथा स्वामींची. चला तर मग. गाडी अक्कलकोटला आली. साहेब उतरले, बाई पण उतरल्या. आलं एकदाच तुझं अक्कलकोट, साहेब पुटपुटले व म्हणाले, आता हे सामान कोण नेणार? राहायची सोय, गर्दी किती आहे पाहिलंस? तरी मी म्हणत होतो मला यायचं नव्हतं. या स्वामींच्या पायात सगळं वाया घालवलं. आता बस की, त्या म्हणाल्या. तितक्यात एक वयस्कर गृहस्थ मुंडासे बांधलेले धावत आला. जी, सामान न्यायचं? साहेब त्याला वरपासून खालपर्यंत निरखत राहिले. बाईच म्हणाले, न्यायचं, पण गर्दी दिसतंय, कुठे राहायचंही ठरलं नाही. कोण तुम्ही? तुम्ही नेणार? हां. साहेब संशयाने अजूनही पाहत होते. बाईंना म्हणाले, कोण कुणास ठाऊक माहीत नाही, तू बोलायला लागलीस. जी, म्या बरोबर घेऊन जातो बघा, छान राहायची सोय बी होईल. मग घे सामान, बाई म्हणाल्या. घे सामान काय? कोण रे तू आणि नेणार कुठं? नाही त्या ठिकाणी नेशील आणि आम्हाला सामानाला मुकावं लागेल, साहेब म्हणाले. तो वयस्कर गृहस्थ हसला. माझं नाव नरसू. म्या कशापायी फसवे? फसले समदेच देवा, कुणी शहाणा नाही. मग म्या मार्ग दाखवतो, चला तर, असं म्हणत त्याने सामान डोक्यावर घेतलं. बाई साहेबांना हळूच म्हणाल्या, आता गप बसा, किती गर्दी आहे, सोय झाल्याशी मतलब. एका छानशा घरापाशी सामान नेऊन त्या नरसूने त्यांची व्यवस्थित सोय लावली. साहेब लंगडत होते हे त्याने पाहिलं. हो, सोय लागताच त्याने विचारलं, पायाला काय झालंय जणू? दोन वर्षापूर्वी ॲक्सिडंट झालेला, हाडाचा चुरा झाला, ऑपरेशन झालं होतं, पण पाय अधूच झाला, बाई म्हणाल्या. नरसू साहेबाच्या पायानजीक बसला. त्याच्या डोळ्यात करुणा दाटली. स्वामी बाबाची कृपा म्हणून आलायस नव, तो म्हणाला. ते ऐकून साहेब उसळलेच. कसले स्वामीन, कसलं काय, माझा विश्वास नाही, हिच्यासाठी आलोय मी, तर कधीही यापूर्वी आलो नाही. हिने अखेरची शपथ घातली म्हणून मी नास्तिक आहे. जा बाई आता दर्शन घेऊन ये पटकन, मी पडतो, कटकट आहे.
जा तुम्ही बाई, मी थांबतो हि हतच. साहेब, तुमचा पाय मालिशनं बरा करतो. नरसू म्हणाला. नको रे, आहे ते बिघडवशील. साहेब म्हणाले. मी येते जाऊन. बाई म्हणाल्या व गेल्या. नरसूनं साहेबाचा पाय हाती घेतला. जसा पाय चोळत गेला तसं साहेबांना निद्रा लागली. थोड्या वेळाने जाग आली. तेव्हा खूप बरं वाटत होतं. त्याने पाहिलं, उशापाशी नरसू होता. सहज पायाकडे लक्ष गेलं. काहीतरी पान बांधून पट्टी बांधलेली. साहेब क्षीण आवाजात म्हणाले, नरसू, पाणी हवंय. त्याने लगबगीने पाणी आणलं. आधार देत स्वतः पाणी पाजलं. बरं वाटेल बघा आता तुम्हाला, लई प्रवास झाला नव म्हणून. नरसू म्हणाला, बरं वाटतंय, चहा मिळा मिळाला तर बरं होईल. साहेब म्हणाले, हां आत्ता आणतो. म्हणत गडबडीने गेला. चहा आणला. पुन्हा आधार देत चहा पाजला. साहेबांनी त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं व म्हणाला, नरसू, तुझ्यात देव आहे खरा, हाच देव. आणि लोक मूर्खासारखे मंदिर मठात स्तोम माजवतात रे. कुठले बाबा, कुठले स्वामी. बराबर आहे, नरसू म्हणाला. तो नांदतो मंदिरात मठात, पण स्पंदतो हृदयात. यावर साहेब हसले, म्हणाले, भोळा आहेस तू, इतकं केलंस तोच देव. आधी संशय घेतलास. नरसू म्हणाला. साहेब लगेच उत्तरले, तसं वागावं लागते, फसवणूक होते. नरसू हसला. बराबर आहे, माणूस हरघडी फसतो बघा, त्याला उमगत नाही समोर असून बी. तो उठत म्हणाला, बरं जाऊ का, झालं काम माझं. साहेबांनी त्याचा हात पकडले. का चाललास रे, बस ना. तो म्हणाला, हाय म्या हतच कायमचा, पर नाही अजून कोणीतरी नवीन आलंय असल नव, त्याचं बघाय न ग. अन हे बोलून नरसू वळला. बाई घाईघाईने वर आल्या. नरसू कुठं आहे? साहेब म्हणाले, गेला तो. बाई तिथेच कोसळल्या, रडायला लागल्या. साहेबांना कळेना. ते उठले. पायातील कळ गेलेली. आश्चर्य वाटलं तिला. सावरत विचारलं, काय झालं, काही चोरीला गेलं का? बाईने पाहिलं. काय विचारता हे? हो गेलंय चोरीला, मीच गेली. मी मठात गेले, तिथे नमस्कार केला आणि स्वामी मुखा मुखवाट्यात नरसूची मूर्ती कितीतरी वेळ. साहेब मटकन खाली बसले. सगळं आठवलं त्याचं बोलणं.
म्या हाय इथंच कायमचा, समोर असून बी वळखत नाही. आपण बोललो, तुझ्यात देव आहे, मठात मंदिरात नाही. तो उत्तरला, मठात मंदिरात नांदतो, हृदयात स्पंदतो. साहेबांच्या नास्तिकतेचा वज्रलेप कोसळला. देव असाच भेटत असतो, पण अहमपायी दिसत नाही. म्हणूनच नास्तिकता वर्चस्व गाजवते. ह्या विचारात नरसूचा चेहरा आठवला. एकदम नरसू हे नावही विजे समान चमकून गेलं. स्वामी म्हणाले, मी नरसिंह भान बरे. हे जाणवताच साहेबांचा बाण फुटला. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. अंतकरणापासून त्यांनी हाक मारली, स्वामी. श्री स्वामी समर्थ.